नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, RTOच्या संदर्भात आपण आज विषय घेत आहोत. RTOच्या संदर्भातला विषय आहे आणि हा रिक्षा चालकांच्या हिताचा म्हणलं तरी चालेल हा विषय आहे. बरेच वर्ष झाली, बरेच दिवस झालं, पालघर जिल्हा झाला, तालुक्यामध्ये कमीत कमी 7 ते 8 हजार रिक्षा चालक आहेत. पालघर तालुक्यामध्ये 7 ते 8 हजार रिक्षा चालक आहेत. पालघर तालुका जर सोडला तर बोईसर शहरामध्ये कमीत कमी 8 ते 9 हजार रिक्षा चालक आहेत. वानगाव आहे त्याच्यामध्ये, हे सोडून वानगाव आहे, डहाणू आहे, अशाच जर संख्येने जर गाडी जर एकत्रित केला तर 20 ते 25 हजार रिक्षा चालक आहेत. आणि ह्या सर्व रिक्षा चालकांना विरार या ठिकाणी पासिंगसाठी जावं लागतं. आपला वेळ वाया घालून जावा लागतो, आपला अमूल्य वेळ वाया घालून त्या ठिकाणी जावं लागतं. पण पालघर तालुक्याच्या या ठिकाणी फक्त लायसनचं काम केलं जातं, लायसन संदर्भातलं काम केलं जातं. तिथे लायसन बनवतसुद्धा नाही त्या ठिकाणी. त्या ठिकाणी फक्त जे मोटरसायकलचं पासिंग वगैरे आहे ते घेतलं जातं आणि छोट्या मोठ्या लायसनचे वगैरे काय पावते वगैरे असतील तर त्या ठिकाणी पालघर तालुक्याच्या या ठिकाणी घेतले जातात. तर मला सांगा मित्रांनो, कमीत कमी एवढ्या वर्ष झाली रिक्षा चालकांना त्रास होतोय, पण ह्या त्रासावरती कोणतीच संघटना बोलायला तयार नाही आहे. का म्हणून, कशासाठी, काय कारण आहे? जर रिक्षावाल्यांसाठी जर तुम्ही जर कामं करतात तर एवढंच माझं म्हणणं आहे की रिक्षाच्या गाडीचं पासिंग पालघर तालुक्याच्या ह्या ठिकाणी झालं पाहिजे. बोईसरमध्ये कमीत कमी 8 ते 9 हजार रिक्षा चालक आहेत. त्या रिक्षा चालकांना त्या ठिकाणी पालघर या ठिकाणी जाऊन ती पासिंग झाली पाहिजे. पण विरार या ठिकाणी जाऊन कमीत कमी 40 किलोमीटर विरार या ठिकाणी जाऊन, बोईसरवरून विरार या ठिकाणी 40 किलोमीटरचं अंतर पार करून त्या ठिकाणी जावं लागतं आणि रिक्षा पासिंग करून घ्यावी लागते. त्या ठिकाणी भरपूर असा त्रास होतो. या ठिकाणी जर लायसनचं काम होत असेल, या ठिकाणी जर मोटरसायकलचं पासिंगचं काम होत असेल, या ठिकाणी अन्य लायसनचे कामं होत असतील, अन्य बाकीच्या गोष्टी होत असतील, तर रिक्षाच्या पासिंग का होत नाही? या संदर्भात माझा हा सवाल आहे आणि RTOला बी सवाल आहे, इथल्या स्थानिक प्रशासनाला बी सवाल आहे की रिक्षाचं पासिंग का या ठिकाणी होऊ शकत नाही? जर तुम्ही मोटरसायकल पासिंग करू शकता, तुम्ही दुसऱ्या गाड्याचे लायसन्सचे कामं करू शकता, तिथे लर्निंगचं लायसन्सचं काम करू शकता, मग त्या ठिकाणी अधिकारी दुसरा ठेवून रिक्षाचं पासिंग का करून घेऊ शकत नाही, असा सवाल माझ्या मनात आहे.
आणि मी रिक्षा चालक म्हणून मी सांगू इच्छितो आहे की त्या ठिकाणी जाताना कमीत कमी 40 किलोमीटर अंतर पार करताना रिक्षा चालकांच्या खिशाला किती मोठा भार बसतोय याची दक्षता आणि गंभीरता RTOचे अधिकारी घेतील का? कारण की तो जो हायवेला जाताना जर तुम्ही रोड बघितला, एवढा भयानक आहे, किती स्पीडने गाड्या जातात, किती स्पीडने गाड्या येतात आणि तशा हायवेवरतून गाडी वगैरे घेऊन जाण्यासाठी किती त्रास होतो हे फक्त रिक्षा चालकच समजू शकतो, याच्या व्यतिरिक्त कोणीच नाही. बोईसरला तुम्ही बघत असतील की तारापूर MIDC असल्याकारणाने या ठिकाणी दिवसेंदिवस रिक्षांच्या संख्येमध्ये वाढ होत चाललेली आहे आणि पालघर तालुक्यामध्ये कमीत कमी हे पासिंगची सुविधा उपलब्ध करून देण्याची गरज आहे. आत्ता सध्या तरी उपलब्ध करून देण्याची गरज आहे, कारण की रिक्षा चालकांच्या खिशाला त्रास होतो आहे. याच्यावरती काहीतरी तोडगा काढता यावा यासाठी या ठिकाणी ज्या संघटना आहेत त्या संघटना काय करतात आहे हा बी एक सवाल माझ्या मनात आहे. तर हा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रिक्षा चालकांचे असेच प्रकारचे छोटे छोटे मुद्दे आपल्यासमोर मांडत राहील आणि ह्याच्यावरती कमेंट देऊन आपली प्रतिक्रिया जाहीर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.